मुंबई शहरामध्ये महापालिका निवडणुकीसाठी कोणतंही वातावरण नाही हे आपल्याला नमूद करावं लागतं आहे. नागरिकांमध्ये पूर्णपणे निरुत्साह आहे. नागरिक महापालिका निवडणूक या मुद्द्यावर फारसे बोलत नाहीत, एकमेकांमध्ये बोलत नाहीत. फक्त टेलिव्हिजनचा किंवा वेब पोर्टलचा कॅमेरा समोर आला तर काहीतरी बडबडतात. त्या पलीकडे मुंबईच्या प्रश्नावर बोलत नाहीत, ठाकरे बंधूंच्या युतीबाबत फारसे बोलत नाही. इतका निरुत्साह दिसतो आहे. आता नागरिकांमधला, विशेषतः मराठी लोकांमधला हा निरुत्साह घालवून त्यांना मतदान केंद्राकडे वळवण्यासाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे काय करणार हा खरा महत्वाचा प्रश्न आहे. एका बाजूला अमराठी लोकांना टार्गेट करत असताना भाजपने मराठी लोकांना सुद्धा टार्गेट करायला सुरुवात केली. लक्षात घ्या, भाजप कोणत्या थराला जाऊ शकतो. आज भाजपचे मुंबईचे अध्यक्ष अमित साटम यांनी बूट पॉलिशवाल्यांचा मेळावा भरवला होता, बूट पॉलिश कामगारांचा. तिथे त्यांनी कामगारांच्या बुटाला पॉलिश करून दिलं. लक्षात घ्या, काय स्टंटबाजी करतोय भाजप बघा. कामगारांचा मेळावा घ्यायची अक्कल यांना गेल्या 5-7 वर्षात आली नाही. आज ते कामगारांचा मेळावा भरवतात आणि तिथे कामगारांच्या बुटाला अमित साटम स्वतः पॉलिश करून देतात. स्टंटबाजीमध्ये भाजपचा हात कुणीही धरू शकत नाही. भाजपला अचानक कामगारांविषयी प्रेम आलं यावर कुणीही विश्वास ठेवणार नाही. अशा प्रकारचे स्टंट भाजप पुढच्या काळात करणार आहे, खूप स्टंट करणार आहे. आणि भाजपचं पहिलं टार्गेट जे आहे ते मराठी माणसाची मतं फोडणं, मराठी माणसांची मनं वळवणं हे टार्गेट आहे. शिंदेकडे जागा लढणार आहे. भाजप आणि शिंदेमधल्या वाटाघाटी अजून पूर्ण झालेल्या नाही. शिंदेने 120 जागा मागितलेल्या आहेत, त्या त्यांना मिळतील ही शक्यता नाही. फार फार तर शिंदेना 60 ते 70 जागा देऊ असं भाजपचं म्हणणं आहे. फायनल आकडा येत्या 1-2 दिवसात पुढे येईल. सगळेजण अशी टोपली टाकून बसलेले आहेत आपल्या जागा वाटपावर.